नमस्कार. ही जी आहे कोराझिन 6BA faster Fastrack Nitroplus सगळं आम्ही ह्या काय ड्रममध्ये मिक्स केलेलं आहे आणि आत्ता त्याची फवारणी करायची आहे बघा. काही तर बादली बी आहे, काही तर ऊस आहे. या ऊसावरती ही जी आहे ना बारीक किडे आलेत किडे, तर त्याचा कोंबारा जे आहे ना कोंबाराचं खात्यात किडे, बारके किडे. आणि ही जी बाटली टॉनिक म्हणून ह्याचा वापर आहे बघा. 6BA हे नायट्रोप्लस ही 1 लिटरची बाटली सगळीच टाकली बघा आम्ही. अशा प्रकारे ऊस आहे, तुम्ही बघू शकता. 86032 4.5 महिन्याचा ऊस आहे. तर त्यावर आमची आता फवारणी करायची, मिक्स केलेलं आहे सगळं औषध. तर ही अशी या ऊसाची उंची आहे बघा. याला फुटवे बघा, तुम्ही फुटवे बघू शकता. जवळ 8 10 10 12 फुटवे आहेत बघा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 14 फुटवे आहेत बघा. अशा प्रकारे ही ऊस आहे. आणि सगळ्यात विशेष म्हणजे ह्याच्या अगोदरचं पीक ह्यांनी उडीद घेतलं होतं, उडदाचं पीक घेतलं होतं ह्यातमध्ये. आणि त्यानंतर ह्यांनी ऊस लावलेला आहे बघा. तर हे अशा प्रकारे 86032चा ऊस आहे, हे तुम्ही बघू शकता. आणि विशेष म्हणजे खोडव्याचं बियाणं आहे ह्यांच्या स्वतःच्या रानातलं, ह्यांनी काय इकत वगैरे आणलं नव्हतं. तर असं काय नाही बाबा सुरूचं असावं किंवा काय असावं, फक्त रान चांगलं तुमचं असावं. तुमचं खोडव्याचं असू द्या नाही तर सुरूचं असू द्या, चांगलं आहे. ते 4.5 फुटी सरी आहे बघा ही, ही तुम्ही बघू शकता. तरी पण नमस्कार.